आपण सांगल्यावर नाही बोलत तो, त्याची तो मूडमध्ये असल्यावर बोलतो.
त्याचे काय पंख छाटलेले आहेत तुम्ही जाल तेव्हा तो जाईल ना तिथे.
हो, ज्या माणसं येतात ना तर जरासं
हां, कंटाळत असेल, घाबरत असेल.
ते दिवस त्याला 2-3 वेळा पकडलेला ना, तो घाबरला का तो दिवस.
हां, कुणी पकडला तुम्ही?
नाही, आम्ही नाही, ती याची ना बघायला त्याला.
नाही त्या
त्यांनी पकडला ते काय म्हणतो पकडलं?
नको मग सांगा.
आम्ही पकडल्यावर काय नाही ना, आमच्या अंगावर धावतो तो.
हां, तो दोघांना ओळखत असेल तुम्हाला,
सगळ्यांना आम्हाला तो इथेच असतोय तो.
सगळ्यांना आम्हाला ओळखतो, पोरांना पण.
पण ते उडून जात नाही हे नशीब इथून घरातून.
नाही सकाळी
रात्रीचा कुठं खाली ते डबे तंबाखू आहे तो इडी पाहिजे का तुला? आजी ते डबे उघडून जा त्याचा तंबाखू खातो.
नाही ते
तुषार आले तेवढ्यात.
नाव काय तुझं? काल्या. काल्या नाव काय? काका आलेत का?
कलाचं नाव काय रे? पळू नको.
याचं नाव काळ्या आहे काय?
काय ते धनजी नाव काय? धनजी मगाशी नाव काय सांगितलं त्याचं? धनजी. हां, काय ते काका, काय धनजी काय नाव त्याचं? नाही नाही, ते तुमच्या आजोबांचं काय नाव? धनजी का? धनजी ना, धनजी काय? आपण पाहतात की गारगाव या कावळ्याला पाहण्यासाठी सर्वत्र काही मंडळी येऊन तो उत्साह द्विगुणित करत आहेत. या कावळा बोलेल याची वाट पाहत आहेत सर्वजण. बघूया आपण थोड्याच वेळात कावळा बोलतो का. कावळ्याचे जे आजोबा आहेत ते धनजी असं पूर्वज आहेत त्यांचे ते. आपण बघूया ते हाक मारल्यानंतर, मालकाने हाक मारल्यानंतर तो बोलतो का.
नाही, आपाप बोलतो तो.
आता गावठाणला गर्दी पाहिली ना.
आवाज दे ना मला.
खायला पाहिजे का तुला?
हट.
नको. बोल ना. नको.
पाहिजे का रे?
हट.
थोडं खाना.
काय आठ?
थोडं खाना, थोडं थोडं.
काका आलेत का?
घे घे घे.
काका.
लाडू खातो का? काय रे,
हट.
थोडासा.
हट.
एवढंच येतंय का?
दुसरं काय बोलतो का नाही तू?
काय नाव काय तुझं? नाव काय?
तू हाट हाट करून वाट लावते.
नाही, हाय नाही करणार. गावठी.
घे घे.
बोटा बिटाला तरी जाऊ.
रे.
हट.
खराब झालाय तो. खराब झालाय.
मातीत माखला ना नीलम ते पण.
अरे काय ते ग्लास पाहिजे हातात पण टाकत नाही.
तुझे व्हिडिओ काढायसाठी 9 वाजता त्याला ते.
पडतो इथे बघत आहे कुठे पड.
हट हट नको ना बोलू.
का कालू आहे बोलला तो.
तुझं नाव नाव विचारते ना मी. नाव काय? नाव?
कालू.
विसरलाय तो आता.
तू जेवला?
काय?
जेवला का? काळू, तू जेवला का?
काहीतरी बोलतोय तू दुसरा.
तू काय खाल्ला? काय खाल्ला तू? तुझं नाव सांग ना मला.
मग पातल्यावर नाही होता ना तुम्ही? समाबुनी बनत.
पाणी पी.
आल्या.
ऐक आहेस.
हिने लय त्रास दिलाय मला.
नको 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 नको.
जा तर.
लगेच येतो.
थांब, मी देते.
रात्रीची इथे घरीच येत
फिसकटला तो आता.
तो खायला आपोआप खाईल.
नाही, आता येते.
बोल ना. नको.
भाऊजी परत येणार नाही बघ.
नको नको, हात नको सांगू जबला हातात बोलत.
नाही नाही.
कुठे आहेत भाऊजी? भाऊजीना ओळख दा.
भाऊजी वर वर चढत चालले. भाऊजी भाऊजी, हे बघ.
हा, बघला बघला.
इकडं.
हा,
भाऊजी.
भाऊजी भाऊजी
हम्म.
भाऊजी.
हम्म.
भाऊजी कुठे आहेत भाऊजी? हा.
येतो का तू?
टिटवाळ्याला.
टिटवा.
येतो.
टिटवाळ्याला येतो का?
टिटवाळ्याला. हा हा.
हसतो तो.
श्री जातो का घेऊन? हा नेतो तुला.
बोल ना.
पाणी संपलं.
जाऊ का आम्ही? जाऊ का आम्ही?